सगळा पसारा काढायला. तर ह्या ब्लाऊजबद्दल खूप विचारण्यात आलं मला नंतर त्या दिवशी.
हा, मस्त झाले.
ती पपवाले बाई नाही म्हणायची आणि मी तिला थोडंसं व्हिडिओमध्ये कुठल्या तर दिसली असेल की ऑरेंज आहे आणि ह्याला एक गोंडी लावलीच नाही, हे याला काय बोलतात गंज येणार नाही हे ह्याचं. आणि तूही हे जे ब्लाऊज तुम्ही शिवताना नवीन कोणी मुली असतील तुम्हाला एक ट्राय करा, फिटिंग चांगली नाही बसली तर कटोरी ब्लाऊज नका शिवून घेऊ, प्रिन्स कट. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही एंगेजमेंटची साडी पाहिली होती, त्याचा ब्लाऊज ऑलरेडी आपण दाखवलं होतो का गं श्रुती?
एंगेजमेंटची दाखवलं होतं.
हां, आमची श्रुती डोंगरावर चढलेला पसारा काढायला. तर ह्या ब्लाऊजबद्दल खूप विचारण्यात आलं मला नंतर. मी त्यावेळेस रेट ते काहीतरी सांगितलं होतं की सांगितलं होतं पण डिटेल नव्हतं, पण ब्लाऊज दाखवला होता, एवढा नाही. पण ह्याची साडी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे त्याचा, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ जो आहे ना तसा, पण त्यात तरीही तुम्हाला डिझाईन जवळून पाहायचं आहे. असे माझे जे कस्टमर आहेत त्यांना हे पाहायचं होतं. हे आरी वर्क बोलतात त्याला. ह्याच्यामध्ये मण्या टिकल्या सगळंच आहे, द जरदोशी पण आहे आणि हातावरती असं आहे. हे सगळ्यात जास्त गाजलेला माझा व्हिडिओ आहे शॉर्टमध्ये. आणि त्याची साडी कुठे आहे गं? आम्ही आता घड्या करून ठेवतो म्हणून तुम्हाला दाखवतो. तुम्ही
तो गोल्डन कलरचा ब्लाऊज तुम्ही ठेवला का त्या साडीमध्ये?
ते क्रीम कलरचं ठेवलं आहे की
हा, ते ह्याच्यामध्ये साध्या साडीमध्ये
ओके, काय करायचं?
हे ह्याच आहे.
हां, त्याचं थांब. आता आम्ही हे आहे ही साडी आहे. तर हे हे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही खूपदा पाहिलं, तर हे आम्ही बाजूला ठेवतो. थांब, ते तू बघ. हे झालं. ह्याला किती घेतलं होतं वर्कला श्रुती? ती स्वतः सगळं करते. आम्ही किती के वर्क पंधराशे, शिलाई वेगळं.
पंधराशे पंधराशे ते दोन हजार वर्क, दोन हजार
हां, वर्क फक्त दोन हजार घेतलं बघा. पंधराशे म्हटल्यावर तुम्ही माझ्याकडे येतील, पण हा सोलापूरचा रेट आहे.
दोन हजार.
हां, हा माझा रेट नाही, त्यामुळे तुम्हाला सोलापूरला कुठं असेल, हां हे सोलापूरला कुठं हवं असेल ही साडी मी दाखवणार नाही पाहिले, पण ही साडी खूप छान दिसत होता.
हेवी वर्क आहे ना, गोंडे पण लावले साडीला.
नंतर लावले ना, त्या दिवशी नव्हतं लावलं.
हो,
हे गोंड्याला किती घेतात गं?
नाही नाही, चारशे रुपये.
हां, ब्लाऊजची शिलाई आहे. गोंडे शिकते मग मी आता. <laughs> महाग आहे माहिती आहे.
त्यांनी हे मण्याचं प्राईज साधे गोंडे नाहीत म्हणले, हे मण्याला जास्त त्यांना हे रेट जातं म्हणले.
नाही ठीक असेल. आणि हा धागा रेशमी आहे आणि परफेक्ट आहे, फिनिशिंग आहे, तर हरकत नाही. आम्ही आता गोंड्याचं माझ्या लक्षातच नाही आहे, गोंडे एवढे महाग शंभर ठीक आहे असं बोलतात मला.
हम्म.
मी तर गोंडे लावतच नाही.
ते मटेरियल आणि ते करण्यासाठी थोडं सगळं हम्म.
लागतं ते वेळ लागतं त्याला, हातावरच असतं ना, त्यामुळे टायमिंग महत्त्वाचा.
हाताच आहे ना.
हौसेला मोल नाही. ही एक साडी थांब नीट घडी करते मी, अशी घडी करताना बघितली तर ह्याच्यात ठेवतो आम्ही.
ब्लाऊज पण ह्याच्यात ठेवू का? ह्याची कुठे गेली?
हे इथं आहे परकर दे त्याचा.
ह्याचा प्रकार.
हे नंतर हे थांब मला ब्लाऊज दाखवू दे, परकर लागणार. हां मेन आहे तो दुसरा दे कुंकाचा ठेवलेला.
हा मी ह्याला एंट्रीला घालणार आहे.
हे आहे
एंट्रीची हा मस्त झालाय.
ते ती पपवाले बाही नाही म्हणायची. आणि मी नऊवारीवरची शिवली होती. हे एक तू आधी दाखवलं होतंस की मी सांगितल्यावर टाकलंच शिवायला तू.
नाही, हे फुगीरची का?
हां
फुगीरची त्यांनीच सुचून दिले.
हां, कारण आता फॅशन आहे. आणि हात तिची उंची माझ्या एवढीच आहे की थोडी जास्त आहे. किती आहे गं? पाच चार पाच तीन आहे तुझी.
माझी पाच तीन.
हां, पण तिचे हात अकरा इंच आहेत, त्यामुळे हे असं आहे. आणि प्रिन्स कट आहे आणि ह्याचा डिझाईन असं आहे. खूप छान शिवले होता. दुसऱ्यांचे ब्लाऊजचे मी कौतुक करते आणि मी त्यांना भेटलेसुद्धा, त्यांनी माझा नंबर पण घेतला. आणि याचे गोंडे खूप छान झालेत मेन जे आहेत हे बघा.
हां, त्याने त्याच्यामध्ये डिझाईन ॲडजस्ट करून.
हां, ॲडजस्ट करून खूप छान केलं आहे, मेहनत आहे आणि फिनिशिंग पण त्यांची चांगलं आहे. ॲज युजल मी त्याला बोलले एक पण कटोरी शिवू नको, प्रिन्स कट शिव, आणि प्रिन्स कट पण चांगलं शिवले. हे दुसरं झालं. आणि ही ह्याची साडी आहे. ह्याच्यावर एक पण फोटो नाही ना गं तू त्या दिवशी
नाही, आता एंट्रीच्या वेळेस हेच आहे ना माझं.
एंट्रीच्या? ओके, ज्या दिवशी नवरी जाईल हा का हे असं आहे, छान दिसणार आहे नवरीला. काय हां, नवरीला दाखवतच नाही, मीच दाखवते तुम्हाला.
कॉन्ट्रास्ट छान आलंय.
नवरी आमची थकले, कलर छान आहे.
ह्याला पण गोंडे बनवले.
आणि हां बरं थांब. आणि हे प्युअर सिल्क साडी आहे आता. हां हां, प्युअर सिल्क आहे, म्हणजे प्युअर सिल्क म्हणजे एकदम प्युअर असं जे बोलतात ना, पण सिल्क प्युअर सिल्कच बोलतात.
हे प्युअर सिल्क आहे. हां हां,
हां, ह्याला मण्या वापरलेत वेगळ्या आणि गोंडे मस्त केलेत, पण कॉम्बिनेशन छान झालं.
हो ना.
ह्याला पण चारशे घेतलं का गं?
हो.
आणि हे बघा मस्त आहे साडी, काही म्हणतो कांजीवरम सिल्क साड्या म्हणा.
साड
आणि आमच्याकडे अशा साड्या देतात लग्नात ते खास. वर्क बिर्क तुम्ही पंचवीस आणा किंवा लाखाची आणा, ती साडी आमच्याकडे चालणारच नाही.
भारतीय संस्कृती आपली असंच आहे.
असंच आहे. आणि ती छान वाटते काठापदराची.
हे
ते झालं, हे सिम्पल आहे. तिला थोडंसं व्हिडिओमध्ये कुठल्या तर दिसली असेल, हे ऑरेंज आहे आणि ह्याला एक गोंडी लावलीच नाही, हे होते.
हा होते ऑलरेडी.
हां, हे अशी साडी आणि हा असा ब्लाऊज आहे. सिम्पल वर्क मणी केलं आहे आणि काठाला लावलं आहे, बाकी काहीच नाही. तुम्हाला मी पटपट दाखवते, नाहीतर नणंदबाई उठल्या तर आम्हाला ओरडणारच. असंही ऐकू जातं का माहिती नाही आता त्यांना. आणि ही एक साडी आहे, तिने अशीच घेतली. म्हणजे बरेच असे कार्य असतात.
सेम असंच आहे का त्यांची आता आज आज हां
हां, काय हां, आज मी जिथं कार्यक्रमाला गेले होते तो व्हिडिओ मी शूट केला. असंच आहे, फक्त हा कलर वेगळा आहे आणि तिची ह्याच रेटमध्ये होते, पण छान दिसत होतं.
हां
ओव्हरऑल हीच प्रिंट होती. आणि ह्या साड्या एवढ्या मानाच्या ज्या असतात तेव्हा लागतात. आता तिला नवरी म्हणून उद्या बोलून घेऊन जातील तर तेव्हा काटापदराचे दिसायला छान असं, आणि कॉम्बिनेशन छान दिसतो हा. आणि ह्याचा ब्लाऊज कुठं आहे का? हा आहे.
मनीस लावलं आहे आणि सिम्पल आहेत आणि ह्याला गोंडे लावले. तर तुम्ही ब्लाऊजची डिझाईन आणि साड्या बघा असा. आणि ह्याचे हात बघा भरपूर लांब आहेत आणि किती बारीक आहे, खूप माप कमी. कमरेचा तर छत्ती किती येतो, सव्वीस काहीतरी येतो. एकही ह्याचा पदर, ह्याचे फोटो बघायला भेटतील तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये. आणि ही मी आणलेलं आहे ॲज युजल नऊवारी, पण तुम्हाला ब्लाऊज दिसत नाही, नंतर तुम्ही सांगता नऊवारी दाखवत नाही, तर हा असा आहे. आणि हे जे आहे फिटिंग जे आहे ना ह्याला तुम्ही तिला विचार, इतका जो शेप आहे ना एकदम व्यवस्थित बसतो, म्हणजे तुम्हाला काहीही हे विदाऊट पॅड आहे, पॅडवालं पण असतात. आणि मागे हे असं आम्ही इथं आल्यानंतर
मागे हुक असल्यामुळे परफेक्ट फिटिंग बसलंय.
हां तो थोडंसं
आणि मी व्हिडिओमध्ये बघत आले, पण व्हिडिओमध्ये बघून त्याच्यापेक्षा घालण्यात जास्त आनंद वाटला मला,
<laughs> तिची ॲक्च्युली नऊवारीची तयारीच नव्हती.
कारण मी नऊवारी फर्स्ट टाइम वेअर केले.
नाही, मी माझ्या पुतण्यांना पण देते, आमच्या चालत नाही तर म्हणलं घाला काकू एवढी शिवते तर आपले लेकरच नाही घातले तर हा असा गळा आहे. आणि ती साडी अशी नऊवारी तुम्ही पाहिलं आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये ते, त्यामुळे हे नाही. आणि असे पप, आता हिचा जो ग्रीन पप आहे ना तो कमी आहे, तो ब्लाऊज पीसमधला तेवढाच बसतो, पण हा कपडा सव्वा ते दीड मीटर घेतला होता, त्यामुळे ह्या इतके पप आलेत आणि पप मस्त बसले.
हम्म.
पपवाले शिवून घ्या, हे मी घातलेलं पण पपवाल्याचं चिकनकारी आहे हे आहे.
हम्म.
आणि शालूवरचं मी तुम्हाला दाखवलं होतं ते हे केलं ते, हा सिम्पल आहे पण ब्रॉकेटवाला आहे आणि छान बसतो. हे पण प्रिन्स कट आहे. मी तिला स्ट्रिक्टली सांगितलं होतं एक पण कटोरी शिवू नको, कारण कटोरी शिवलं ना एवढं फेक माहिती नाही, पण फिटिंग मला जास्त करून मी स्वतःही शिवते, पण अशा अंगाने बारीक असलेल्यांना कटोरी ब्लाऊज हे बसत नाहीत व्यवस्थित, त्यापेक्षा प्रिन्स कट बसतात.
हम्म.
म्हणजे हे सिम्पल शिवलं आहे, गळे डीप शिवलेत आणि छान शिवलेत आणि फिटिंग चांग चांगले आहेत, त्याला एकही गळा उतरत नाही. काय करणार हा शालूवरचा, शालूच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला दाखवले, तर हे जवळून दाखवते. हे वर्क केलेलं नाही आहे, हे वर्क या साडीवरतीच आलेलं आहे, त्यामुळं साडीचा रेट जो होता त्यात सतरा हजार नॉर्मल विदाऊट वर्कची होती सतरा का अठरा, पण ह्याला तीन हजार एक्स्ट्रा घेतला. मग त्या दिवशी आम्ही विचार म्हणजे साडी वर्क बघून मी त्याला म्हणले ब्लाऊज नको घेऊ, कारण तू ब्लाऊजला वर्क करू शकतेस, साडी बघ आपण ब्लाऊजला वर्क करू शकतो.
हम्म.
आणि दुसरी ग्रीन होती थोडंसं प्रिंट जे आहे, आणि ग्रीन मी तिला ऑलरेडी नको सांगितले होते, ग्रीन होतंच.
हां,
आणि हेवी वर्क आहे, वजन पण आहे आणि क्वालिटी चांगली आहे.
हेवी खूप झालं.
आणि हे मला वाटतं हे जे आपण करायला गेलं तर कमीत बसणार नाही. आणि हे पण जे आहे मस्त आहे, डिझाईन कॉम्बिनेशन छान आहे, त्यामुळे ब्लाऊज हा आणि गळा पण डीप आहे, आणि गळ्यात पण <coughs> असं नाही की रेडीमेडमध्ये कुठंतरी कमी केले, ॲक्च्युली ह्याला पण छान दिलं आहे, समोर पण छान दिलं आहे आणि वजन आहे असं वजन आहे.
वजन.
तुम्ही नवरी जेव्हा साडी घालेल ना तेव्हा आम्ही शूटिंग करून आम्हाला करू द्यायला पाहिजे स्टेजवर जाऊन, असा घोळका घालतात की विचारू नका. झाले ब्लाउजेस तुझे, बाकी सगळे आम्ही ठेवले.
हम्म. हो.
तर तुम्हाला आम्ही एवढे ब्लाउजेस दाखवलेत सिम्पल सोबर असे.
लटकन याच्यामध्ये हे असे लटकन लावत जा ज्याला काय बोलतात गंज येणार नाही हे ह्याचं. आणि तूही हे जे ब्लाऊज आहेत ह्याचे जे काही लटकन आहेत, आता ह्याच्यात एक लटकन गेलं बघ, लोखंडी असे असतात ना अशा मण्या बिण्याचे, ते थोड्या दिवसानंतर काळे पडतात.
हां.
काय करायचं, धाग्याच काढून, कारण हे असं ठेवलेस गंज आलं,
हम्म.
ह्या आपण असंच ठेवतो ना, गंज आलं, हे गंज ह्याला लागलं की ते होल पडतं, साडी ब्लाऊज खराब होतो.
हो.
त्यामुळे हे नुसते कपड्याचे असते म्हणजे ॲज युजल हे वाले,
हां हां.
ह्याला काही होत नाही. मी तर शक्यतो हेच करते, तर ते कपड्याचं आहे ना, पण ह्याचंच हे कोंडे हे ते क्वालिटी किती भारी घेतलं तर एक तरी कडी साधी असेल ना ते गंज येतं आणि त्या ब्लाऊजच्या इथं असं ठेवलेलं तो पूर्ण तेवढा कपडा कुजतो, त्यामुळं कलर, त्यामुळं तुम्हाला सांगते कधीही लटकन लावले असतील तर हे तुम्ही चूक करू नका, लटकन काढून ठेवा, म्हणजे जास्त वर्क हे एवढंसे चालतात, ह्याचे काही होणार नाही, पण शक्यतो काढा.
त्याला आत घडीमध्ये ठेवलं तर चालेल. हो. हां. आणि ते कलर पण लागतंय.
काय करतो आपण, साड्या आत्ता घालतो, वर्षे दीड दोन वर्ष बघतच नाही, त्यामुळं त्या साड्यांचं म्हणजे घडी मला तर वाटतंय शालू मी मला आठवतच नाही मी कधी घातले, आठवतच नाही का कधी घातलं.
बघत नाही. हम्म.
लग्न झाल्यावर आईच्या लग्नात एकदा घातलं, नंतर दोन तीनदा घातलं, नाहीच. मला वाटतं एकदा संक्रांतीला घातलं ते पण दहा बारा वर्ष होऊन गेले असते, संबंधच येत नाही, येतच नाही गं.
हम्म. वापरण्यातच नाही आलं परत.
तेच तेच तेवढंच होतं.
दोन ते तीन वेळा.
तरी आता घालणार आहे मी, घालणार आहे, तिच्या लग्नात घालणार होते पण ब्लाऊजच आला नाही. तुझे तुझ्यापेक्षा बारीक होते श्रुती, मी खूप बारीक होते.
हां.
आणि मामा तुझी उंचापुरा सगळे म्हणायचे हा केवढा आणि ही केवढीशी, मी एवढीशी दे, उंची पण कमी आहे ना, मामाची उंची जास्त आहे तुझ्या.
मामा उंच आहेत आता पण.
आता पण आहे, <laughs> आता तर आहे
<laughs> त्यांनी मेंटेन केलं तेव्हा त्यांनी.
नाही, ती तब्येत पण मेंटेन केली, ते जाड झालेच नाही.
हां.
तर तुम्हाला मी सगळे ब्लाउजेस दाखवले. ॲक्च्युली सोलापूरला आले तर इकडचे पण डिझाईन काय ते आहे, ह्याच्यात माझा कुठला स्वार्थ नाही, म्हणजे सगळीकडे पण व्यवस्थित शिवतात. तर तुम्हाला डिझाईन पाहायचे होते ते तुम्ही पाहिलं आहे. आम्ही लग्नाचे जेवढे जमतोय तेवढे करतो, पण होतं आहे का सिच्युएशन आम्हाला व्हिडिओ शूट करायला, मेन काम महत्त्वाचं असतं त्या दिवशी, म्हणजे काही असलेलं ते पूर्ण करायचं असतं, त्यामुळं व्हिडिओ जमेल तेवढंच करणार आहे, खास नाही. पण अपेक्षा अशी आहे माझी, जे मी एंगेजमेंटचे <laughs> व्हिडिओ केलेत ना त्यामुळे लग्नाचे व्हिडिओ एंगेजमेंटपेक्षा भारी व्हायला पाहिजे असं माझ्या नवऱ्याचं म्हणणं आहे. म्हणजे ते ते नव्हते तेव्हा मला बोलतात आता, म्हणजे हे पण आहे ना, आपण हे सगळे जे कॅप्चर करू ना, तुझी पुढची पिढी किंवा त्याच्या पुढची पिढी ते बघेल आणि तूही बघशील तर ते आठवेल तू कशी दिसतेस किंवा आपला कार्यक्रम कसा केला, हे एक आठवण असतं.
हो.
तर आता ब्लाऊजं झाले, साड्या झाले, ड्रेसे काय आमच्या दाखवण्यासारखे ना म्हणजे नाही नसतात आपल्याकडे ना तेवढे साधे सिंपल ड्रेसेस की घेतलेच भारी भारी
नाही, आपलं डेली रेग्युलर वेअर.
सिंपल. हां, आणि अशी खूप सिंपल राहते ते, तिच्यात तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला मला कोणी तर ते व्हिडिओ पाहिल्यानंतर बोलतात तुमची भाची किती सिंपल आहे. मी मग त्यांना म्हणले म्हणजे मी काय सिंपल नाही असं म्हणत आहे का, नाही ते सिंपलच राहते, इवन तंगी पण सिंपलच राहतात, त्यामुळं असं काय नाही. सिंपल पण मॅ थोडंसं फॅशन करू शकतात. मी तिला काही करताना मी तिला सांगते बी नाही, पण शे ती छान दिसते, म्हणजे सिम्पल सोबर साधं, असं काही नाही की खूप फॅशन करणार आहे, पण थोडंसं जे लेटेस्ट चालू आहे तेही तसं राहणं करणं. कारण ती क पुण्याला क भेटली जेव्हा वास्तुशांतीला होतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला, त्यावेळेस माझी पहिल्यांदा माझी सासरवाडीची फॅमिली दिसली. त्या दिवशी तिने तो कटोरी ब्लाऊज घातला होता, साडीला मी पिनअप करत होते.
हम्म.
मग त्या दिवशी तिला बोलले की तुला नाही बसत आहे त्यामुळं नको बोलू. मग नंतर तू सगळेच तसे शिवले, कदाचित त्या दिवशी ते योगा आला नसतं तर तू सगळे कटोरी शिवली असती, कारण माहिती नाही पडत, त्यामुळे
हो ना, तो एक कटोरी ब्लाऊज झाला.
तो एकच झाला. त्यामुळे तुम्ही शिवताना नवीन कोणी मुली असतील तुम्हाला एक ट्राय करा, फिटिंग चांगली नाही बसली तर कटोरी ब्लाऊज नका शिवून घेऊ, प्रिन्स कट घ्या, पॅडेड शिवा हे शिवा.
हम्म.
पण प्रिन्स कटला तो आपला म्हणजे ब पार्ट असतो छातीचा, तो जो अनकम्फर्टेबलपणे वाटतो ना तो प्रिन्स कटमध्ये वाटत नाही.
हम्म.
हा इतकाच फरक आहे, म्हणजे तुम्हाला आपल्या भाषेत ते कळलं असेल तुम्हाला. त्यामुळे बऱ्याच मुली साडी वेअर करायला हां, आणि मग ते तसं अनकम्फर्टेबल वाटतं म्हणून बऱ्याच मुली साड्या घालायला टाळतात.
कम्फर्टेबल वाटतं ते अंगामध्ये.
माझ्याकडे पहिल्यांदा जेव्हा नवरी येते ब्लाऊज शिवायला, सगळ्यात आधी प्रश्न असतो, आम्ही आधी ते घातलं होतं का ह्याला त्याला, पण आम्हाला ते कम्फर्टेबल वाटत नाही.
टाळतात. हो.
त्यामुळे मग मी एकच ट्रायल करते. श्रुतीचा तर चान्सच नव्हता, मी एकच शिवून आणले, पहिल्यांदा शिवले होते. माझं होतं तिची इच्छा की ह्या साड्या मी वर्क म्हणजे केले तरी मी ब्लाऊज शिवते ह्याच्यावरचे, पण वेळच नव्हता.
हां.
सिच्युएशन मी एंगेजमेंट करून जाताना कुठल्याच साड्या खरेदी केल्या नव्हते.
हां, आणि अजून खरेदी पण झाले नाही.
आणि आमच्यामध्ये बस्ता सगळे मिळून बांधतात. बस्ता म्हणजे लग्नाचे जे काही साड्या असतील, सासरकडचे थोडे लोक, माहेरकडचे थोडे लोक, असे जाऊन, आणि ते लग्नाचे एक दहा पंधरा दिवसच आधी ती खरेदी असते. मग त्यामुळं ते हेच नाही. मग आणि ज्यांनी शिवले ते पण खूप छान शिवले, त्यामुळं प्रश्नच नाही. असे मस्त तुम्हाला मी दाखवलेत ब्लाउजेस. तुम्हाला वर्क सोलापूरला तू वर्क कुठं केलीस इथे?
नवी पेठ.
नवी पेठमध्ये आहेत भरपूर दुकानं.
हो.
ह्याचं जे केली होती ज्यांच्याकडे आता पण तेच केलीस, जास्त वर्कचे केलीच नाही आता तर मला वाटतं एकच केलं सगळं.
एकच आपलं फर्स्ट वर्क म्हणजे माझं एंगेजमेंट.
म्हणजे तेवढी साडी हेवी पाहिजे. आपण सिम्पल ह्याला साडी असणार हजारची आणि वर्क दीड दोन हजार म्हणल्यावर तर कशाचं कुठलं गं?
त्याचा कलरही मस्त आहे त्या साडीचा, एका साखरपुड्याचा माझा.
हां ते तू घेतलेस ना. नाही कलर छान दिसतो आणि तिला उठून दिसतो आणि व्हिडिओमध्ये तर जबरदस्त दिसतो.
व्हिडिओमध्ये जबरदस्त कलर आहे.
<laughs> मला बरेच जण बोलले दृष्ट लागेल भाचीला सांगतो म्हणून, नाही लागणार, आपल्या लोकांची दृष्ट नाही लागणार. तर चालेल चला व्हिडिओ इथं संपवतो. आता उद्या सुवासीन म्हणून बोलून घेऊन जाणार आहेत, दोघी जाणार आहे. मला जमलं तर मीही जाणार आहे. आणि काय पद्धत आहे त्यांच्याकडची ते दाखवते, थोडंसं फरक असते. मग त्यानंतर आमची धावपळ आहे, बऱ्याच गोष्टी हॉलवरती जाऊन सगळ्या बघायच्या आहेत. त्यानंतर हळदीचा प्रयत्न करणार आहे जसं एंगेजमेंटला केले तसं, जास्त नाही पण तरीही व्हिडिओ शूट करायचंच आहेत मला. पण कोणीतरी मदतीला पाहिजे. आता वसिला लावाल, कुणी कॅमेरा पकडत नाहीत आणि घेतलं तरी ना एक कोपरा घेतात, दुसरं सोडून देतात, म्हणजे त्यांना कवर होत नाही.
हम्म. कवर होत नाही सगळ्या बॅकग्राऊंड.
हां, तर त्यामुळं थोडंसं समजून घ्या, थोडं कमी जास्त झालं तर. एंगेजमेंटला जसं समजून घेतले म्हणजे कसं का शूट करणं, पण तुम्ही त्याचं खूप कौतुक केलं, त्यामुळं मला थोडंसं कॉन्फिडन्स जास्त आलं आहे आणि भीती पण तेवढीच आहे. कारण जे आधीचं बघितलं त्याच्यापेक्षा पुढची म्हणजे आधीचं उत्तम, उत्तमपेक्षा उत्तम देण्याचा प्रयत्न केला पाहिजे कधीही. आधीचं खूप छान आहे म्हणून लोकं बघायला जातील आणि तिथं ते नसेल त्याच्या कम्पॅरेटिव्हली, हां पाहिजे तसं.
त्याच्यापेक्षा आता बेटर व्यवस्थित होईल.
आणि सर येणार आहे त्यामुळं मला थोडंसं आहे, सरांच्या हातात कॅमेरा देणार, पण सरांना कॅमेरा लग्नात त्यांना एन्जॉय करायचं असतं, पण नाही, आम्ही प्रयत्न करू. आणि आमची श्रुती इकडून तिकडून मी हां बोलली की माझा एक आवाज पण थोडा वेगळा आहे, पटकन ऐकायला जातो बाकीच्याच्या टोनपेक्षा. <laughs> त्यामुळं ते एक माझा फायदाच होतं की माझा आवाज पटकन लक्षात येतो, सगळ्यांचा येतोच पण तरीही लक्षात येतो. म्हणजे सगळ्या लोकात पण माझा आवाज अगर असला ना मोठा येईल. आम्ही फेटे पण बांधणार आहेत, तर तो व्हिडिओ नक्की पाहा. तू पण बांधणार आहेस फेटा? हळदीला बांधायचं नाचाला.
हो.
आता आमची ननंद उठून बडवणार आहे इकडं, ये बघा झोपलेत त्या. चालेल, चला व्हिडिओ बंद करतो आम्ही, भेटतो पुढे.